आज भारत सरकारच्या वतीने इथल्या जिल्हाधिकारी साहेबांनी, कटियार साहेबांनी जो हा कार्यक्रम घेतला आहे, सगळ्या लोकांचा, समाजाचा, अधिकारी लोकांचा, बालगोपालांचा कार्यक्रम घेतला आहे, त्यामध्ये एक मेसेज देत आहेत ते का या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे.
जनजागृति क्रिकेट मैच खेलना जाने वाला है. मैं हमारे आईपीएस ऑफिसर यहाँ पे खड़े हैं. सर, क्या इसके बारे में कहना चाहेंगे कि ये मैच यहाँ पे शुरू होने वाला है, आप भी खेल रहे हैं, आप वरिष्ठ पुलिस अधिकारी हो, आईपीएस अधिकारी हो, आपके माध्यम इस मैच को आप किस तरह से देखते हैं, जिस जहाँ तक क्रिकेट का और मतदार जागृति का सवाल है?
90%च्या वर मतदान जर घेतलं तर आज अमरावती शहराचं नाव पूर्ण जगामध्ये जाऊ शकेल. आज विकलांग लोकांचे आज आवश्यकता आहे. मी 88 विकलांग मुलांच्या आज मतदान करणार आहे.
खिलाड़ी जो है वो जिले के सभी अलग अलग विभाग के शासकीय अधिकारी है, सामाजिक संगठन के लोग हैं, विविध व्यापारी मंडल के लोग हैं.
त्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास 50,000च्या वर विकलांग आहे, त्यांचेही मतदान झालं पाहिजे. त्यासाठी या बाईकमध्ये मी आपल्याला आवाहन करतो की सगळ्यांनी जास्तीत जास्त करून मतदानाचं कटवडा आपण करा, आपल्या बाजूवाल्याला सांगा आणि विकलांग लोकांना आणि 85 वर्षाच्या वर जे आहेत त्यांच्या घरी जाऊन हे मतदान करणार आहेत.
सभी का यही प्रयास है कि मतदान का जो है टक्केवारी बढ़ना चाहिए, सभी मतदाताओं ने इसमें भाग लेना चाहिए.
ते जिथे राहतील तिथे मतदान करण्याची सगळी सोय शासनाने केलेली आहे.
इसके माध्यम से जो लोग हैं वो जन जागृति हो, सब विद्यार्थियों के माध्यम से उनके बालक, उनके घर के जो बड़े बुजुर्ग हैं वो सभी इसमें मतदान में पार्टिसिपेट करें, यही इसका उद्देश्य है.
आपण याचा फायदा घ्यावा. हे मतदान म्हणजे आपल्या जीवनाचं कल्याण करण्याचं फार मोठं साधन आहे, फार मोठं साधन आहे. यासाठी जास्तीत जास्त आपण मतदान करावे असे मी आवाहन करतो.
और.